मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की मंदिरात आपण डोकं देवासमोर का टेकवतो? आपण मंदिरात जातो तेव्हा न कळतपणे एक गोष्ट नेहमी घडते. आपण देवाच्या चरणी आपलं डोकं टेकवतो. काही जण नमस्कार करतात, तर काही जण कपाळ लावतात, काही जण अगदी दोन्ही हातांनी जमिनीला स्पर्श करून पूर्ण शरणागती व्यक्त करतात. ही कृती केवळ शरीर झुकवण्यापुरती मर्यादित नसते, तर ती एक अंतर्मनाला हलवून टाकणारी अनुभूती असते. देवळात पावले पडताच एक वेगळी शांतता आपल्याला भासते. मंदिरात असलेली दिव्य प्रकाश संधी, मंत्रोच्चार, घंटानाद आणि सुगंधित धूप यामुळे मनात एक प्रकारचं सात्विक वातावरण निर्माण होतं. त्याच वातावरणात जेव्हा आपण आपल्या कपाळाचा स्पर्श त्या पवित्र स्थानी करतो, तेव्हा एक अद्भुत कंपन आपल्याला आतून स्पर्शून जाते. त्या स्पर्शामध्ये असतो समर्पणाचा भाव. अहंकार बाजूला ठेवून आपण पूर्णपणे झुकतो. तो क्षण स्वतःपासून दूर जाऊन दैव तत्वाशी एकरूप होण्याचा असतो. हे झुकणं बाहेरून दिसायला साधं वाटतं, पण त्यामागे अनेक स्तरांवर काम सुरू झालेलं असतं. कपाळ म्हणजे आपल्या शरीरातला आज्ञा चक्राचं स्थान. हे चक्र आपली अंतर्दृष्टी, समजून आणि शांती नियंत्रित करतं. देवाच्या मूर्तीसमोर किंवा गर्भगृहात कपाळ टेकवताना तिथली सकारात्मक ऊर्जा या चक्राला उद्दीपित करते. शरीरातील कंपन बदलतात, मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि झुकण्याने मेंदूतील रक्तप्रवाह सुधारतो आणि मन शांतीचा अनुभवही मिळतो. ही कृती म्हणजे नुसता नमस्कार नाही, तर मीपणा विसरून त्याला शरण जाणं हे आहे. यात मागणं नाही, आर्जव नाही, फक्त एक मौन आत्मार्पण असतं. आपण ज्या क्षणी डोकं टेकवतो त्या क्षणी आपण म्हणतो, हे ईश्वर, आता मी काहीच नाही, तूच सर्व आहेस. आणि हाच तो क्षण असतो जेव्हा देव आणि भक्त यांच्यात कोणताही दुवा उरत नाही, फक्त एकत्वच राहतं. कधी कधी अश्रूही नकळत येतात. मनात जे जे भरलेलं असतं, म्हणजे दुःख, चिंता, अपराध, भीती, हे सगळं त्या चरणावर खाली उतरून जातं. आपण आपलं मन रिकामं होतं, हलकं होतं. त्या झुकण्यामध्ये माणूस स्वतःला शोधतो, स्वतःला स्वीकारतो आणि शेवटी स्वतःला माफही करतो. शरीर, मन, आत्मा या तिन्ही पातळ्यांवर आपल्याला शुद्ध करणारी ही कृती आहे. कोणत्याही भाषेतील प्रार्थना, कोणत्याही धर्माचा नियम, कितीही मोठा यज्ञ असू, परंतु एका शांत डोक्याने झुकलेलं कपाळ अधिक परिणामकारक असतं. ही कृती केवळ संस्कृती नव्हे, तर आत्मिक प्रगतीची सुरुवात आहे. मित्रांनो, जर तुम्ही मंदिरात जाऊन डोकं टेकवत असाल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून टाईप करा. धन्यवाद.